नमस्कार मित्रांनो, तर बघा इकडं काय चालू आहे आज. बघा हे आपले सगळे घरचे आलेले आहे तिथं. बघा काय, ओय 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 फोटो हो माय ऍक्शन. काय इकडं काय बसला होता बाहेर?
बर्थडे आहे की.
कुणाचा?
स्वातीचा.
हो माय, स्वाती तर लय हसाली बाबा.
बसा दाजी इथं, तुम्ही दोघं कापा केक.
नाही बसा, तुमच्या दोघीचा कापून बसा.
बसा. माझा का बर्थडे आहे का?
फोडा पटपटा. बघा इकडं स्वाती केक कापाय काय करायची, केक काढायला लागली का?
माझा पण कापा थोडं थोडं.
बघा मित्रांनो, केक कसा आहे एकदा कमेंट करून सांगा.
किती भारी केक आणलाय.
हा
केक किती चांगला आहे. नाव नाही का टाकलं स्वाती म्हणून दाजी?
हा केक
खुले फोटो काढा, टाकलाय दुसऱ्यावर.
कशाने टाका लागते
मग ते नाव टाकलेलं
इकडे बघा, इकडे बघा.
बघा. ही सगळे आहेत आपल्या घरचे.
नावाचं ठेवा, मग हे ठेवा तिकडं पण. हम्म.
वाटायचं साक्षी आंटीचाच बर्थडे.
हा, स्वाती ते ठेवते नाव आहे मग त्याला.
हा
हे ठेव तिथं खाली, ते प्लेटीत हे ठेव मग.
त्याच्यावर नाव आहे तिथून.
मग कशात ठेवू मग?
त्या प्लेटीत ठेव, तिकडे प्लेट आणलं.
मग तीच काढायचा होता नावाचा. हे काय काढलाय पुन्हा ती वाटायच्या टायमाला काढायचा होता.
हे काढलं आता.
दिलं का ते फेकून कपडे?
हा
बस बस बस, दोघं जण तुम्ही बसा ना दोघं.
तो का इकडून घ्यायला सांगा.
तुला एक फोटो फोटो कुल्या फोटो काढ, फोटो काढ.
लय मोठा लावायला काय की बाई. आंटी इकडे बघा तुम्ही.
बघा बघा हलक्या आमचा सोनू बघा काय करायला लागला या.
अरे इकडे आंटी.
सोनू लागला फोडायला,
चांगला आहे फोटो.
चांगला निघायला.
पडलाय काय करताना काय हाय हो?
चालायचं काय करायचं.
हा ववाला पटपट चला या.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तर बघा मित्रांनो, बघा लागेल वहिनी ववाळायला. वळा चला सगळेजण. तर नक्की शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आपले आता केक कापायचा आहे सगळ्यांनी. स्वाती आता हे दोघ जण बघा कसे बसले आहेत. अरे केक खाण्यासाठी तू पुढे पुढे जाऊ नका.
मला केक लय खावायचा.
तिकडे बघा, तिकडे
बघा हे आपली गँग.
तिकडे बघा, हा तिकडे बघा, तिकडे बघा.
इकडे बघा.
फोटो काढतो.
अग माय फोटो,
चांगले नाही.
अग माय.
साखर तुम्हाला लेकरं तसंच ठेवलंय, साखर नाही दिली. दिली की मी तर आणली की साखर.
चला मित्रांनो बघा.
पुन्हा माझा फोटो काढा.
बघा इकडून तुम्हाला चौकून दाखवतो सगळे माणसं.
आई तोंडामध्ये या फोटो काढ कुल्या. आई आहे मध्ये, इथून घे.
कसला केक हाय? आयुष केक हाय का साधा केक हाय? होय हा बाबा.
आईस केक आहे, आईस केक.
आणि तू इथं उभारलीस, मला कळायलंय कशासाठी उभारलीस ती,
कशासाठी?
कशासाठी उभारलीस? हा ग माय, केक साठी. बघा मित्रांनो, साक्षीचा बी तुझा केव्हा आहे बर्थडे? हिचा पण कर.
माझा झाला की.
झाला का?
हा, आता पुढच्या वर्षी.
आता केव्हा येतं या? आता पुढच्या वर्षी बी साक्षीचा पण करता आम्ही, काय? साक्षीला पण करायचा, स्वातीचा पण करायचा, दोघीचा सारखं करायचा. बघा आई पण किती खुश आहे इकडे. आई पण लय हसायला लागली बाबा.
इकडे बघत नाही कॅमेरा.
नाही नग म्हणायचं ती त्यांच्या नग म्हणते आता, मग नग म्हणल्यास कशाला करायचं?
हम्म.
बाईच्या कारण आपल्या.
आता काढा बाईचा, काढा बाईचा.
हा राव.
तिकडे बघ बाई, तिकडे बघ.
बघा फोटो, बघा फोटो मित्रांनो कसे काढायत.
आई बघ इकडे.
बघा इकडे पोच कशी द्यायला लागलीत. अगं बाय, आम्हाला तर कोणी विचारीना बी झालंय. जाऊ द्या आपण.
दादाला बी घ्या की फोटो.
कवा आता मी म्हणल्यास का दादाला बी घ्या.
तिथं उभा राहा जवळ.
बाई माझ्या फुलाला लय क्लिअरिटी आहे का?
उभा राहा, उभा राहा, चला
हा बघा तिकडे.
उभा राहा सगळेजण. निघाला का?
होय, थांबा एक. हा नंबर एक,
बघा चला.
नंबर एक फोटो.
माझं डोकं दुखत तरी पण मित्र मित्रांनो उठलोय मी.
कशाला लाडी
बघा मित्रांनो, माझं डोकं दुखायला लागलं होतं तर बघा. हा लय वेळ लागत असतंय.
बर्थडे आंटीचा आणि पूजा आधी.
चला बाबाला चला.
वा रे वा दुनिया.
हा उरकी दाव का नाही? कवर कवर असतंय. चला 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 चला.
चला आता एक जण राहिली.
आपले झाले का सगळेच? वहिनीच आहेत का?
काय गोड दिसायला का मग काळा कृष्ण मायो.
हा हा
काळा मस्त पाहिजे.
हा.
Sorry sorry sorry
बघा कशी दिसाय जोडी. साक्षी स्वातीच्या पलीकडून उभा.
काय नादर दिसायलेत काळा कृष्णावणी.
हा उभा राहा. हा एकदम नंबर एक का कृष्ण आहे बघा.
दिसायलेत काळ्या कृष्णावणी.
निघाला का नाही चांगला? हा
निघाली. हा निघत असेल काय नाही. हा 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 हा
अरे बघत जा ना कॅमेऱ्याकडे कुठं बघत.
ए, हाय वा.
झालं का?
हा बघा.
मी सांगायला नाव. हा चला फोडू का?
मी बघितलं सुनबाई ओवाळायला सासूबाईला.
फोडायचं का?
सासूबाई सुनबाई.
सासूबाईचा बर्थडे केला सुनबाई.
हा.
एकाच जागेवर फिरत ना थोडं.
हे आहेत सून आणि ते आहेत सासूबाई.
आणि हे सासरे आहेत.
हा ही सासरे आणि ही आहे मोठी सून बघा.
हा, मोठी सासू आहे ती.
मोठी सासू का?
फोटो माझा.
आणि मोठी सून.
हा, हा,
कॅमेरे बंद आहे सर्व, नेट जाऊ ना.
अ, इकडे बघा. अ, वहिनी इकडे बघा.
आता मी मग पुन्हा तुला माहित आहे की
हा.
हे भगवान त्या जुलूम आहे.
हा.
हा थांबा थांबा.
काढा फोटो नंबर एक नंबर एक
मी तुला ते छान नाही होतं पण तू
द्या सगळे इंस्टावर फेसबुकवर टाकून द्या सगळे आपल्या घरचे फोटो. कोण राहिलंय अजून? झालं का?
होते तू आहे.
बाई तर काढायचा फोटो अजून एक.
हा हा
ते पेटवा की.
ओय कुल्या केक आता फोटो नंबर एक.
अय हे-
ए, ते फुरफुरा पेटवा.
ए, काय काय
आता
सोन्याकडे आहे, सोन्याकडे.
फुरफुरं भेटलं आता फोटो काढ.
मीच पेटवतो.
ती ना का काढ बी घरी.
आणि हाय असा धरून इथं ठोका द्यायला.
अग मग अय अय सोनू.
आता आता
आंटी.
वहिनी वहिनी इकडे बघा.
हा हे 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 पेटवा.
ए साक्षी.
साक्षी पेटवायला, साक्षी लागली पेटवायला. आता ब्लॉग शेवटपर्यंत बघा आता कसा केक कापतेत कसं नाही.
हा केक पेटवताना घे, पेटवताना घे ना म्हणा.
हम्म पेटव.
हा कर थोडं थोडं पुन्हा केक चालताना फोटो काढ.
ए, का हाय रे तसला? काय ती डोळे जाईन.
हा
नाही जात.
अरे लांब लांब उभा राहा. साक्षी डोळ्यात.
लांब करे बाई मुंडक.
हा बघा हॅपी बर्थडे. कापा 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 कापा. दे अगो माय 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 माय. एकच नंबर एकच नंबर. इकडे बघा सगळे सगळे इकडे बघा इकडे बघा. हा एकच नंबर बघा.
अ, इकडे बघा.
सोनूबाईना फोडली सगळी. आदर फुका त्याच्यावर.
अगं बाई, तरी चमकी झाली की ह्याच्यावर.
फोटो काढ ना तू.
अरे
नसतंय काय त्याला होत.
ए,
केक जास्त होती का?
ए, गप्प आहे.
खायची जास्ती आहे.
आपली इकडे बघा.
फोटो तिकडे बघ. हा
नसतंय काय म्हणलं कळत नाही काय?
हे काढाय बी ना चिटकलं या.
चला.
चिटकून बसला ती केकला.
काट के ना काट के ना काढा की.
नसलेलं पोटात जाऊन अं, पुन्हा व्हायचं काय आईला काय व्हायचं म्हणा.
हा
चमकी.
ह्याच्यावर हा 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 आता झाला बर्थडे. कसा वाटला एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांचा स्वाती
पिल्ल्याला फोटो काढ बनाव.
तुला फोटो काढ.
खुल्या फोटो काढा सगळ्याचे.
बंद करा, बंद कर ना.
हाय वा. मी चारणार आहे.
हा, फोटो काढ, फोटो काढ. हा
तोंडातच कोणती
हा
फोटो काढ, हा फोटो काढ, फोटो काढ.
हा, काढा फोटो, काढा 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 काढा.
इकडे बघा, फोटो काढायचा वहिनी.
इथं बघा, जवळून काढायचं. हा इकडे बघा. हा तू मला थोडं त्यांच्या दोघांच्या बघा कॅमेरा आणि फोटो काढायला.
ह्याला कोणी केलं कॅमेरामॅन?
आणि मला इथे
हा खावा.
नाही ते मला
चाला, कोणा कोणा फोटो काढायचे? होय बाय,
आणि तिकडे पटकन
तरी जाते ते.
काढा ना फोटो. चला, कोणा कोणा फोटोची आवड आहे?
अरे कापलाय का केक पटकन?
हा थांबा.
ते माणसं चालले ते
कुठं?
माई हाणलं काय मी दिसले बी नाही तर.
रागू
अय द्या काय तर द्या बाय, द्या त्यांनी, द्या की रागूला आहे, द्या
ए कापा
क्या द्या केक.
बा
ते तुमचा कवर बी चालू द्या पुन्हा.
हा हा द्या.
चाललाय रागू तिकडे
ते ते राहू दे, ही ही दे ना, ती राहू दे. तवसक फोटो काढायचे आपले, अजून फोटो काढायचे का?
आधी रागू अंकल.
आहे तिथे रागूला आहे.
ह्याला चालू आंटी, ह्याला चालू, ह्याला एकदा
हो दे ती काप. मित्रांनो इथे केक आणलेला आहे,
इकडे आहो तुम्ही दोघं.
चालताना चालताना केक फोटो आहे.
कारण की आपली फॅमिली लय मोठी आहे, त्याच्यामुळं केक पुरत नाही एक, त्याच्यामुळं दोन दोन आले.
हो
हा चला
हा बाय, फोटो काढू द्या आमचा. बघू द्या इकडे केक.
हा भैया केक आणलेला.
ती माझ्या आणि माझ्या.
बघा.